Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. ganapati बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ganapati बाप्पाला सद्गुण, बुद्धी आणि समजदारपणेचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात, तसेच बुद्धिमत्तामध्ये विकास होतो. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य वाढतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशासोबत चंद्रदेवाची सुद्धा पूजाही केली जाते. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. चंद्राला जल अर्पण केलं जातं. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी चंद्रोदय हा होणार आहे. यावेळेस आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये कच्चं दूध, पाणी, संपूर्ण धान्य आणि फुले मिसळून चंद्रदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला सिद्ध योग तसेच व्यतिपात योग देखील तयार होत आहे. याच दिवशी करवा चौथचं व्रत देखील पाळलं जाणार आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी ठेवले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून देवी पार्वतीने भगवान शिवासाठी आणि सीतेने भगवान रामासाठी हे व्रत केले होते. या व्रताला अखंड सौभाग्य व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महिला चंद्राचं दर्शन, चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांच्यावर अखंड ganapati बाप्पांची कृपाही होणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार. तर ही गोसेवा आपल्याला कशी करायची, कधी करायची, कोणत्या वेळेत करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला ganapati बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि दिवसाला सुरुवात ही करायची. स्वच्छ आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पांवर आपल्याला अकरा पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आवर्जून आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. आता हे जे तीर्थ आहे ज्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढही होत असते. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, पिवळं चंदन असेल तर ते लावायचे, लाल चंदन असेल तर ते लावा. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. जर शक्य असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवा, तुम्ही तिळाचे लाडू अर्पण करू शकता. आता काही शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी ही अर्पण करायला लावायची. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आवर्जून गणपती अथर्वशीर्षमचा आपल्याला पठण हे करून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला वक्रतुंड संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती सुद्धा करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला चंद्रदेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा, गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा करायची. आता ही गोसेवा करण्याकरता आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली आपण चपाती आहे ती गायीकरता तयार करायची. कणिक मळायचं मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला कणकेपासून छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धीही येत असते. तसेच त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा ठेवायची आहे. दुर्वा म्हणजे गवत आणि गाईला गवत खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमताही वाढत असते. बुध ग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित असतो आणि जर आपल्या कुंडलीमध्ये बुध बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला त्या चपातीवर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळाचा खडा खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. ज्या मुलामुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल त्यांनी आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अशी ही चपाती जी आहे ती गाईला खायला द्यायची आहे. तर अशी ही चपाती घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोट्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा गाय आपल्या हातातनं अशी चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला आवर्जून गाईला पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. गाईला पाणी प्यायला दिल्यामुळे आपल्याला चंद्रदोषापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून तुम्हाला गाईच्या दोन्ही डोळ्यामध्ये पाहायचं आहे, कारण गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आणि एका डोळ्यामध्ये सूर्य असतो आणि जर आपण गाईच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर त्यामुळे आपल्याला आपल्या कुंडलीतील चंद्र आणि सूर्य बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रत्येक प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड ganapati बाप्पांची कृपा ही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. ganapati बाप्पा मोरया.